नमस्कार मित्रांनो, रोज आपण विविध प्रकारचे खाद्यपदार्थ खात असतो, तर यामध्ये काही भेसळही असू शकते. ती भेसळ कशी ओळखावी यासाठी आपण काही टीप्स पाहूया. दूध. दुधातील भेसळीच्या अनेक घटना ठिकठिकाणी घडत असतात. दुधात डिटर्जंट मिसळलं जातं किंवा दुधाच्या नावावर काही जण सिंथेटिक मिल्कही विकतात. ही भेसळ जीवावरही बेतू शकते, म्हणूनच ती ओळखणं अत्यंत गरजेचं आहे. दहा मिली दूध तितक्याच पाण्यात एकत्र करा. त्यात फेस झाल्यास ती डिटर्जंटची भेसळ आहे. तर सिंथेटिक दूध चवीला वाईट असतं आणि ते उकळवताना त्याला फिकट पिवळा रंग येतो. लाल तिखट. रोज भाजी आमटीला फोडणी देताना वापरल्या जाणाऱ्या लाल तिखटात विटेचा चुरा किंवा मीठ मिसळलं जातं. ही भेसळ ओळखणं अगदी सोपं आहे. एक चमचाभर लाल तिखट ग्लासभर पाण्यात एकत्र करा. हे पाणी जर रंगीत झालं तर त्यात भेसळ आहे असं समजा. पनीर. पनीरची भाजी आपण अगदी चवीनं बोट चाटून पुसून खातो, पण या पनीरमध्ये स्टार्च मिसळून डेअरीवाले आपल्याला उल्लू बनवू शकतात. अशावेळी पनीर घरी आणल्यानंतर ते थोड्याशा पाण्यात घालून उकळावं आणि थंड झाल्यावर त्यावर आयोडीन सोल्युशनचे काही थेंब टाकून त्याचा रंग तपासावा. पनीर जर निळं झालं तर ते टाकून द्यावं किंवा दुकानात नेऊन साबार परत करावं. मध. आपल्याकडचा मध शुद्ध आहे की नाही हे तपासून पाहायचं असेल तर कापसाची वात त्यात भिजवून पेटवून पाहावी. ती जर तेवत राहिली तर मध शुद्ध आहे. भेसळयुक्त मधात भिजवलेली वात सहजासहजी जळत नाही, ती तडतडते. खोबरेल तेल. खोबरेल तेलात बऱ्याचदा इतर तेल मिसळून ग्राहकांची फसवणूक केली जाते. ही भेसळ ओळखण्यासाठी खोबरेल तेलाची छोटी डबी फ्रीजमध्ये ठेवावी. जे गोठेल ते खोबऱ्याचं तेल आणि बाकीची भेसळ आहे असं समजावं.
धने पावडर. आपल्या जेवणाला चव यावी आणि पोटदुखी वगैरे होऊ नये म्हणून आपण धने पावडर आवर्जून वापरतो. पण त्यात लाकडाचा भुसा असेल तर घाबरू नका. थोड्याशा पाण्यात धने पावडर शिंपडा. भुसा असेल तर तो पाण्यावर तरंगेल आणि आपल्या शंकेचं निरसन होईल. जिरे. जिऱ्यातील भेसळ ओळखायची असेल तर थोडंसं जिरं तळहातावर घेऊन ते चोळावं. जर जिरं काळं पडलं तर ते भेसळीचे चिन्ह आहे. दालचिनी. दालचिनी असली की नकली हे ओळखणंही कठीण नाही. दालचिनी हातावर रगडल्यानंतर जर तुमच्या हाताला रंग लागला तर ती दालचिनी अस्सल आहे असं समजावं. काळी मिरी. भेसळयुक्त काळी मिरी खूप चमकते आणि त्याला हलकासा रॉकेलसारखा वास देखील येतो. चहा पावडर. चहा पावडरमध्ये वापरलेली चहा पावडर बेमालूमपणे मिसळली जाते किंवा अन्यही भेसळ होते. चहापत्ती थंड पाण्यात घातल्यानंतर रंग सोडत असेल तर त्यात भेसळ आहे हे निश्चित. फ्रोझन मटर. सध्या फ्रोझन मटारची खरेदी मोठ्या प्रमाणावर केली जाते. ते स्वस्तही पडतात आणि टिकतातही खूप. पण त्यात मेलाकाइट ग्रीन या घटकाचा समावेश असल्याचं पोटाशी संबंधित काही विकार होऊ शकतो. म्हणून आपण खरेदी केलेल्या मटाराचे थोडे दाणे थोड्याशा पाण्यात घालून ते ढवळावे. साधारण अर्ध्या तासानंतर त्याचा रंग पाहावा आणि रंगीत झालं तर हे मटार न खाणंच श्रेयस्कर. सफरचंद. An apple a day keeps doctor away हे जरी खरं असलं तरी आपण जे चकचकीत सफरचंद खातोय त्याला मेणाने पॉलिश तर केलेलं नाही ना, हे पाहणं आजकाल अत्यावश्यक झालंय.
त्यासाठी इतकंच करा की ब्लेड किंवा पातळ सुरी हलकेच फळाच्या सालावरून फिरवा. पांढऱ्या रंगाचा काही पदार्थ ब्लेड किंवा सुरीला चिकटला असेल तर ते मेण असेल. असं सफरचंद साल काढून खा किंवा फळवाल्याला परत करून टाका. हळद. आपलं रोजचं जेवण हळदीशिवाय होऊच शकत नाही. पण या हळदीत जर मेटॉनिल येलो हा घटक असेल तर तो कॅन्सरला कारणीभूत ठरू शकतो. म्हणूनच हळद तपासून घेतलेली बरी. हळद पावडरमध्ये पाच थेंब हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि पाच थेंब पाणी घालावं. त्याला जर वांग्याचा रंग आला तर ही हळद कॅन्सरला आमंत्रण देऊ शकते. हळकुंड. काही जण हळकुंड आणून ती कुटून घरीच हळद पावडर तयार करतात. अशा वेळी हळकुंड पॉलिश केलेली नाहीत ना हे तपासणंही सोपं आहे. एका कागदावर हळकुंड ठेवून त्यावर थंड पाणी ओतावं. हळकुंडाचा रंग गेल्यास ते पॉलिश केलेलं आहे हे सहज कळू शकेल. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.